नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
लेला बाळासाहेब दुडे या ठिकाणी विद्यार्थ्यांप्रती परत या ठिकाणी प्रेम त्या ठिकाणी त्याने दाखवलेलं आहे आणि गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना आता आपण सर्व विद्यार्थ्यांना दोन दोन वह्या देणार आहोत. आणि जे मागासवर्ग समाजातील जी मुलं आहेत गरीब, तर त्या विद्यार्थ्यांना आपण सहा सहा वह्या देणार आहोत. मग ते विद्यार्थी असे पंचवीस एक विद्यार्थी आहेत, तर त्या वह्या आणि ह्या प्रत्येकाला दोन दोन थोड्या कमी पडतील, पण आम्ही करू ऍडजस्ट करू त्याच्यात.
ठीक आहे, म्हणजे परत ऑगस्ट महिन्यामध्ये वाटलंच तर परत सरांनी सांगितलं होतं ना तुम्ही दोनशे मागवा.
हम्म.
मुळशी धरण शिक्षण मंडळाच्या संस्थेपैकी एक आप्पासाहेब ढमाले माध्यमिक विद्यालय खेचरे, सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये डोंगराच्या पायथ्याशी वसलेली ही संस्था आणि या संस्थेमध्ये पंचक्रोशीतील शिकणारे विद्यार्थी. आज या संस्थेमधनं अनेक विद्यार्थी आपलं शिक्षण पूर्ण करून बाहेर पडलेले आहेत. वेगवेगळे उद्योगधंदा व्यावसायिक चांगल्या पद्धतीने करत आहेत. असेच खेचरे गावातील माझे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी या आपण ज्या संस्थेमध्ये शिकलेलो आहोत त्या संस्थेचं आपण काहीतरी देणं लागतो, याच अनुषंगाने या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचं, शालेय वस्तूंचं, पाण्याची बॉटल बॉटल असेल, डब्बा असेल व शाळेतील पुस्तकं असतील, यांचं वाटप खरं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यावेळीतील गावातील ग्रामस्थ, शाळेतील तर विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद हे सर्व काही या सांगून जातोय आणि असंच कार्य यापुढे चालू ठेवेल.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.